राज्यभरामध्ये आपण सातशे ठिकाणी हे आपला दवाखाना सुरू शोप मुंबई महापालिकेने अतिशय उत्तम काम त्या ठिकाणी केलं म्हणून सर्व सहकार योग्य आहेत गुरुधातक शुक्रियांनी तर धन्यवाद दिले पाहिजे तर एक सरप्राईज विजिट द्यायला आला त्यामुळे हे पाहिल्यानंतर खूप समाधान वाढलेलं आहे आणि नक्कीच याचा फायदा लाखो त्याचबरोबर आम्ही नवीन एक आरोग्य आपल्या दारी म्हणजे घराघरात जाऊन काम त्यांना काही त्रास आहे त्याची माहिती घेणार म्हणजे काही लोक कंटाळा करतात ते डायरेक्ट आपल्या इथे उठत त्यामुळे आरोग्यावर फार मोठा एक चांगला परिणाम या ठिकाणी आणि त्याचबरोबर आम्ही सूचना दिलेल्या आहेत आयुक्तांना हिरो प्रिस्क्रिप्शन एक एप्रिलपासून आपण सुरू करतोय कुठल्याही हॉस्पिटलमध्ये आम्हाला कागद मिळणार नाही औषधं घेऊ न आपण त्यासाठी या बजेटमध्ये अर्थसंकल्पात पंधराशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे त्यामुळे आता मुंबईतल्या मुंबईकरांना कुठल्याही उपचारासाठी पैसे खर्च करावे लागणार नाही ठाकरेकरांनी आरोप केले होते आज तुम्ही लोकांना भेटल्यावरती काय आरोपाला उत्तर द्या आरोपाला उत्तर मी देण्यापेक्षा तिथे आलेले रुग्ण देतील इथे आलेले पेशंट देतील कारण पोटदुखी ज्यांना होते आहे जे चांगलं काम सुरू आहे राज्यामध्ये विकासाचं काम सुरू आहे आरोग्याचं काम सुरू आहे शिक्षणाचं काम सुरू आहे हे सगळं जे सुरू आहे त्यामुळे काही लोकांना पोटदुखी होते त्यांनाही मोफत उपचार इकडे मिळणार आहे उद्घाटन औषध काय राष्ट्रीय ज्यांना बघा उत्तर मी देत नाही उपचार त्यांना घ्यायचे असतील तर मोफत ठेवलेले आहेत त्यामुळे ज्यांची पोटदुखी आहे किंवा आणखी काही त्रास आहे तर तो त्रास पोटदुखीचा दूर होईल काही लोकांना जमाल घोटायची आवश्यकता असेल तर तोही तिथे दिला नाही आधी बारामतीमध्ये झालेला आहे राजकीय विरोधकांना काय उत्तर द्यायला बघा राजकीय विरोधकांना मी उत्तर कामातून देत मी त्यांच्या आरोपांना आरोपाने उत्तर देत नाही आता कालच नमो महारोजगार योजना झाली रोजगार मेळावा एक मंत्री आहेत मंगलप्रभात लोडाजी नागपूर लातूर बारामती ठाणे कल्याण आणखी अनेक ठिकाणी होतात लाखो लोकांना रोजगार देण्याचं काम आम्ही करतोय सरकारी नोकऱ्यातून जे आम्ही देतो दे ते ओपन केल्यात परंतु या खाजगी संस्थांमध्ये देखील आम्ही नोकऱ्या देतोय काल एक स्किल अकॅडमीचं उद्घाटन झालं ठाण्यामध्ये मी काही राज देशांबरोबर टायअप केलेलं आहे तिथे ला पाच वर्षात दहा लाख लोकांना नोकऱ्या देण्याचा त्यांचा संकल्प आहे आणि तिथं ट्रेनिंग पण देणार आणि नोकऱ्याही देणार त्याचबरोबर दीपक केसरकर यांनी जर्मनीबरोबर चार लाख लोकांना नोकऱ्या देण्याचा करार केलेला आहे त्यामुळे या राज्यातले तरुण या तरुणांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे स्वयंरोजगार मिळाला पाहिजे ही भूमिका आमची आहे तसं या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी युवा वर्गासाठी ज्या योजना सुरू केलेल्या आहेत त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी ज्या स्कीम सुरू केलेल्या आहेत गेल्या दहा वर्षामध्ये ही प्रेरणा घेऊन आम्ही इथंही या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि म्हणून आम्ही म्हणतो डबल इंजिन सरकार डबल फायदर